ए काकू, बाळ झालं म्हणजे तुम्हाला? हा, वाव, भारी आहे दिसायला. अं? हे कोणते प्राणी आहे? माणसावानी दिसू राहिले म्हणा.
काकू, तुम्ही याचं नाव शेणफड ठेवा.
हे कोण आहे खेकड्यावानी तोंडाचं भंगार नाव सांगू राहिलं माया मामलं. बाळा हो, तुम्ही याच्या जवळ बसा आणि याला हे कुरकुरे खाऊ घाला, मी आता येते. जा तुम्ही बिंदास, आम्ही ध्यान ठेवतो याच्यावर.
आले ले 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 बाला, काय कलू लायला?
हे लोक माझ्याजवळ आल्यावरच कोण तोतरे बोलायला लागते.
ए राहुल, चल आपण याचे कुरकुरे खाऊन घेऊ.
अरे पण काकूना याला खाऊ घालायला सांगेल ना ते.
अरे काकूला काय माहित होणार रे, कुरकुरे आपण खाल्ले का याला खाऊ घातले तर? हे शंभर थोडी सांगणार आहे.
अरे माझ्यासाठी ठोयेल रे ते कुरकुरे, तुम्हाला कधी घरी भेटत नाही का खायला खाऊ गांड्या हो?
घे खाऊन गपा गप, कोण यायच्या आधी.
अरे पलडोर मी मला उचला.
तर रे राहुल, मी जर पंतप्रधान झालो तर रे?
अरे मला उचला रे, थांबा रडतोच. वे वे वे. अरे ते पलटा खाली उचल त्याला लवकर.
बरं झालं कोणा पाहिलं नाही.
पोरा हो, काय झालं याला रडायला? ए काही नाही काकू, मच्छर डसलं होतं त्याला. अरे खरं सांगा ना दलिंदरा हो, मी पलडो होतो म्हणून. कुरकुरे खाल्ले काय ना सगळे?
हा, लय भूक लागेल होती काकू याला, सगळे कुरकुरे खाल्ले या ना.
खरं बोला ना खाऊ गांड्या हो, तुम्ही खाल्ले म्हणून.
चला काकू, जातो मग आम्ही.